पैलवान एकमेकांच्या आमने सामने ठाकलेले आहे. संतोष जगताप शिवनेरी तालमीचा पैलवान.
अमोल निकम यांच्याकडून नानाला 100 रुपये.
हो,
नाना तुझं बक्षीस घेऊन जा.
नाना बक्षीस घेऊन जावा असं लोकांचं प्रेम.
हो चला लवकर वरती. पांच कमिटी आखाड्यावरती या.
धनाजी देवकाते सरपंच साहेब वरती जावा.
नाना तुझं बक्षीस हो. कोणाकडे? तुझं नाव काय? रेवण शिंदेकर जमा केलेला आहे.
रेवण शिंदे देवत टाका बक्षीस.
असू द्या, देतोय तो एका तालमीत आहे दोघं.
हो बोला.
भंडाऱ्याचा प्रसाद आहे, सर्वांनी प्रसाद घ्यायचा आहे. कुस्तीचं मैदान संपल्याबरोबर मान्यवराच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ. शिवशंभो महादेव या यात्रेचं औचित्य साधून आता कुस्तीला प्रारंभ. मौजे शहा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. विष्णू पाटील आणि बलभीम गंगावणे पंचांनी 1 लाख रुपये इनामाची कुस्ती.
1 लाख रुपये इनामाची कुस्ती.
हो, जबरदस्त कुस्तीला प्रारंभ. दोन्ही पायाला निकाब लावलेला संतोष जगताप आणि लाल चडी परिधान केलेला संग्राम पाटील सोनू दिल्ली
दोन्ही महाराष्ट्रातले स्टार पैलवान.
पुणे सेना दलाचा पैलवान, सेना दलाचा पैलवान आहे. अतिशय जबरदस्त कुस्तीला सुरुवात झाली. एकमेकाचं डोक्याला डोकं भिडला आणि जबरदस्त कुस्ती चालू झाली. विष्णू पाटील आणि बलभीम गंगावणे पैलवान, ग्रामपंचायतचे सदस्य. एक घट्ट कुस्ती चालू झाली. तर एकदा शेवटच्या टप्प्यात मैदान आला.
एकदा सगळ्यांनी हात वरती करा.
शंभो महादेवाच्या यात्रा आणि सर्वांनी एकदा बजरंगबलीचा जय जयकार करून सगळी मंडळी ऐका.
बजरंगबलीचा जयघोष झाला पाहिजे.
बोलो बजरंग बली की. आवाज येत नाही शहाकर बंधू. हनुमानाच्या भोगोकराने रावणाच्या डोकीचा मुगोटा मारला. तुम्ही सगळ्यांनी एकदा हात वरती करा, तर पुढल्या जन्मी भगवंताला हात दिला त्याचा सार्थक होईल. हात वरती करा एकदा. बोलो बजरंग बली की. पवन हनुमान की शिवपार्वती हर. धन्यवाद.
अवघी दुमदुमली शहानगरी.
याच साठी केला ठा
नाम संग कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे.
जळतीन पापे जन्मांतरीचे.
भगवंताचं नामस्मरण केलं की साता जन्माचे पापे जळून जातात.
हो,
वाल्या कोळ्याने पापाचे सात रांजण भरले, त्याच वाल्या कोळ्याने हातामध्ये लिहायला रामायण घेतला आणि वाल्या कोळ्याचा वाल्मिकी ऋषी झाला.
समोर हप्ते सपाट, समोर कुस्तीला गती आलेली आहे.
एवढी ताकद त्या नामस्मरणामध्ये.
हो, समोरून हप्ते लावतोय पाटील, तेवढा सावध आहे संतोष जगताप.
काकेमध्ये हात घातलेला आहे.
जाईल तिथं रोज विजय म्हणावा लागतो. या महाराष्ट्रामध्ये अनेक मैदान आहे. धनाजी आबा तोलून मापून जोडल्या का काय कुस्ती आहे? एक काटा कुस्ती आणि काटा मैदान.
ज्यांनी कुस्तीचं मैदान नेमलं, इजगुडी वस्तात खरोखर ज्याने कुस्तीचं मैदान नेमलं त्याचं कौतुक झालं पाहिजे.
आता गती द्या गती.
जरा एकदा जोरदार टाळ्या करा. टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
हो हो, खट्ट कुस्ती चालू. हलगी बादर कात्र माना.
हलगीवाले उठा आता, आतमध्ये जावा आणि कुस्ती संपल्यावर त्यांची बी एक एक कुस्ती लावा. आतमध्ये जावा. अंगास कर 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 हलगीचा आवाज झाला पाहिजे.
हो, बारकच हलगी बादर आहे तर तुरा काढते ते चांगला,
अंगास
चांगली फरी काढते ते.
शबास
हो
शबास हलगी बाजार.
ढोल बादर आणि झांजा वाईस कधीला चालतोय.
हो हो
नवीन हलगी बादर.
हो. आणि पलीकड आक्रमक झालेला आहे संग्राम पाटील. रक्तातच नाही थांबणे दोघांच्या, काही घडू शकते.
वाहेगुरु, बल्ले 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 बल्ले, वाहेगुरु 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 वाहेगुरु. हो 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 हो.
अंगास
पुढच्या वर्षी मात्र चांगलं हलगीचा आवाज काढते गडी. बारकच आहे तर पण
अशी
हा नाही, पण त्याच्यापेक्षा ही कसलं काम चांगलं करते ते, कशाला मोठी असू द्या की.
शरदाबा मगाच्या धरून हा माणूस सुद्धा कुस्तीचं मैदान संपेपर्यंत.
आणि घुटना डावाची पोझिशन घेतली होती.
हो हो. बच गयो फिर भी पकडा गयो.
आले तुमच्यामुळं आम्हाला बी काय कळणार. दोन्ही पैलवान आक्रमक झाले होते. संतोषनं घुटना डावाची पोझिशन लावली होती, तेवढा सावध आहे पाटील. चला कुस्ती सेंटरला दोघांच्या तब्येती सारख्याच आहे.
घुटना आणि कब्जा घेतलेला आहे संतोषनं. मगाशी घुटना लावण्याचा प्रयत्न. महाराष्ट्रामध्ये घुटना कोणी लावावा? हिंद केसरी मारुती भाऊ मानेनं. 6 मार्च 1965 ला खासबागच्या कुस्ती मैदानामध्ये जे कुस्ती झाली आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकरांना घुटण्यावरती चितपट मारलं मारुती भाऊ मानेनं आणि खालून निघण्याचा प्रयत्न.
हो,
टाळ्या पाहिजे त्या टाळ्या, करा की टाळ्या.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून कौतुक करा. वेळ कुणासाठी थांबत नाही. बराच उशीर झाला कुस्तीला, तर शेवटच्या टप्प्यात मैदान आहे.
हो हो
किल्ली तोडून निघाला. टाळ्या करा की टाळ्या. हो
हो,
भले एकच्या भले
एकच्या हो,
संपलेल्या कुस्तीमध्ये संतोष जगताप विजय झाला.
संतोष बापूचा पैलवान विजय झाला.
संपलेल्या कुस्तीमध्ये शिव पार्वती हर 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 महादेव. संपलेल्या कुस्ती मैदानाला यात्रा कमिटीच्या वतीनं मी कुस्ती निवेदक हनुमंतराव शेंडगे सर्वांचा आभार मानतो आणि माझे सहकारी युवराज सोडणकर आणि कुस्ती मैदान संपलं असा जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माईकवाले माईकचा ताबा घ्या.